नमस्कार, स्वागत आहे आपल्या आवडत्या चॅनलवर सीमाज रेसिपीमध्ये. आज आपण बनवणार आहोत उपवासाची खास आणि चविष्ट अशी रेसिपी साबुदाण्याची खिचडी. ही खिचडी मोकळी आणि साजूक तुपातली आणि अगदी छान लागते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वप्रथम जो साबुदाणा आहे तो आपल्याला रात्रभर किंवा चार ते पाच तास एक चतुर्थांश पाण्यामध्ये भिजवून घ्यायचा आहे आणि तो साबुदाणा मोकळा करून घ्यायचा आहे. इथं मी कढईमध्ये एक दोन चमचे असे तूप घातलेलं आहे आणि त्यामध्ये एक चमचा जिरे घातले आणि हे जिरे छान असे लाल होऊन द्यायचे. आणि यामध्येच मी चार ते पाच मिरच्या आणि एक चमचा जिरे असं वाटण तयार केलं होतं, तेही या तुपामध्ये छान परतून घ्यायचं आहे. म्हणजे जो मिरचीचा जो कच्चेपणा असतो तो निघून जातो. त्यासाठी आपल्याला मिरची ही छान अशी परतून घ्यायची. आणि यामध्येच मी जो दोन वाट्या जो साबुदाणा भिजवून घेतलेला होता तो यामध्ये घातलेला आहे आणि तो पण असा छान असा परतून घ्यायचा आहे. ही खिचडी जी आहे ती मोकळी अशी छान लागते खायला, तर आधीमध्ये आपण ही खिचडी बनवू शकतो. तर आता पाहू शकता तुम्ही, हा मी साबुदाणा असा छान परतून घेतलेला आहे आणि यामध्ये मी एक चमचाभर मीठ घालते आणि परत आपल्याला हा आणि यामध्ये शिजवून जो घेतलेला बटाटा आहे त्याच्या मी फोडी केलेल्या आहेत त्या यामध्ये घालायच्यात. आणि एक वाटी असा मी शेंगदाण्याचा कूट जो आहे तो घातलेला आहे. शेंगदाण्याचा जो कूट आहे तो जास्त बारीकही करायचा नाही, जास्त बारीक केला की ती खिचडी छान नाही होत. तो थोडासा असा जाडसरच शेंगदाण्याचा कूट ठेवायचा आहे. आणि इथं जे आपण बारीक करून घेतलेले जे बटाटे होते ते असे चिकटूनही बसतात, त्यामुळे आता हे बा मी व्यवस्थित करून घेतलेले आहेत. आणि हे छान असं आपल्याला खिचडी हलवून घ्यायची. आणि आता पाहू शकताय तुम्ही, यावर आपण वाफ येण्यासाठी झाकण ठेवायचे. छान अशी वाफरली की खिचडी पारदर्शक झाली की समजायची आपली खिचडी झालेली आहे. यामध्ये मी चवीपुरती अशी एक चमचा साखर घातलेली आहे आणि परत ही आपल्याला छान अशी हलवून घ्यायची. अगदी पाच ते सात मिनिटात ही खिचडी आपली तयार होते. त्यामुळे झटपटीसाठी साठी काही खाण्यासाठी करायचं असलं तर खिचडी हा छान पर्याय असू शकतो. फक्त आधी तुम्हाला साबुदाणा भिजवावा लागतो. आता ही खिचडी माझी होत आलेली आहे. तर आता ही मी सर्व करते डिशमध्ये. तर पाहू शकता तुम्ही खिचडी किती छान झालेली आहे. तर या खिचडीवर तुम्ही वरून लिंबाचा रसही घालू शकता आणि वरून आपल्याला छान अशी चिरलेली कोथिंबीर अशी घालायची आहे. भरपूर कोथिंबीर घातली की कोणताही पदार्थ असा छान लागतो चवीला. तर पाहू शकता तुम्ही इथं माझी खिचडी छान अशी झालेली आहे. ही माझी रेसिपी आवडली असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा.